नमस्कार सगळ्यांना, माझ्या व्हिडिओ म्हणजे तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवत आहे पोहे. चला मग, देव तुमचे सगळ्या इच्छा पूर्ण करो. आज आप बनवणार आहे पोह्याची खीर. दुपारची वेळ होती, काहीतरी नवीन खायचं होतं, पण बनवायचं बनवायचं काही नवीन म्हणजे आठवतच नव्हतं. तर मग मी म्हटलं एकदा माझ्या नंदन नंदबाई ननंदबाईने दिली होती मला खीर, तर इतकी सुंदर झाली होती, माझ्या मुलाला पण खूप आवडली होती. मी म्हटलं चला आपण पण ट्राय करून बघूया. यूट्यूबवर सर्च केलं तर मिळतच नव्हती मिळतच नव्हती. मग विचार केला आणि बघितलं तर आणखी सर्च केलं तर पोह्याची खीर म्हणून टाकलं तर खरंच आला होता व्हिडिओ. आधी मला माहीत होतं पोह्याची खीर कशी करतात, पण मी म्हटलं एकदाच सर्च करून बघूया कशी बनवते. तर मग काय, कढई घेतली, पहिले पोहे भिजत ठेवले. एक तासातच पोहे भिजून गेले. एका तासाच्या आधीच पहिले बाळाला झोपवून दिलं, त्याला घेतलं, त्याला झोपवून दिलं. त्याच्यानंतर त्याचे पप त्याचे बाबा आले, त्याच्यासोबत बोलून घेतलं आणि मग त्या त्यांनी जेवण केलं. त्याच्यानंतर मग मला जेवायचं होतं, मला भूक लागली होती, काहीतरी बनवायचं म्हणून हे ट्राय करून बघितलं तर खरंच छान झालं होतं. मग काय, तूप घेतलं, तुपा तूप टाकलं थोडंसं कढईमध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं बदाम आणि हे किशमिश. आता काजू मग माझ्या घरी नाही आहे, हे दोन होतं म्हणून ते घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकलं. मग पोहे पोहे भिजवून घेतले होते. पोहे भिजले तर इतके छान झाले होते. त्याच्यामध्ये ना त्याला मिक्सरमध्ये काढायची गरज होती ना काही. मी बघितलं काही म्हणजे काही व्हिडिओमध्ये पोहे भाजून घेतात, मग त्याला मिक्सरमध्ये बाड बारीक करून घेतात, पण तसं वगैरे काही करायची गरज नाही. पहिले भिजत घातलेले पोहे छान लागतात. आणि मग मी भिजत घातलेले पोहे इतके बारीक झाले होते की खूपच छान. बघू शकता खीर कशी पटकन तयार झालेली आहे. इकडे दूध टाकून घेतलं, दुधामध्ये थोडंसं घोलवल्यासारखं करून घेतलं. त्याच्यानंतर थोडा वेळ थांबली आणि मग साखर बघितली, वाटीमध्ये साखर घेतली, एक वाटी साखर टाकली. दूध आणि साखर छान कॉम्बिनेशन झालं होतं. खूपच छान वाटत होती खीर. असं वाटत होतं की मी रबडी बनवत आहे. इतकं छान म्हणजे छान दिसत होतं ना ते, तर खायला पण छान झाली होती. अशीच टेस्टी खीर आणखी मी बनवणार, पण आता एकदा ट्राय केलं म्हणजे एकदा करून बघितलं तर खरंच करता येते की नाही म्हणून बघितलं तर छान झाली होती. अज अजून एकदा करायची की नाही हे विचार करीन, पण थोडं थोडं दूध टाकून मी त्याला हलवत गेली आणि थोडंसं फ्लेम थोडासा कमी होता फ्लेम, म्हणून ते काही पटकन बनली नाही. त्याच्यानंतर फ्लेम वाढवला तर पाच ते दहा मिनटात आपली खीर तयार होते. तुम्ही पण घरी एकदा ट्राय करून बघा. काही बनवायच्या आधी किंवा कोणतेही गोड पदार्थ खावंसं वाटलं तर हे एकदा ट्राय करून बघितलं तर खरंच दहा ते पंधरा मिनटात होऊन जातं. पोहे भिजत घातले, पोहे पातळ जर पोहे घेतले तर त्या पोह्यांचा जर आपण छान वापर केला तर हे छान होऊन जातं आणि खीर एकदम रेडी पाच ते दहा मिनटात तर रेडी होऊन जाते. चला तर मग घेतली खीर, बघितली आणि छान अशी आयडिया म्हणजे आयडिया छान वाटला आणि करून बघितलं तर खरंच एकदम बासुंदीसारखी झाली. बघू शकता किती छान झाली आणि ड्रायफ्रूट्स आणखी छान दिसत होती. तर खाऊन बघितली, पण मी त्याच्यामध्ये थोडंसं तूप आणखी वरून टाकलं. त्याच्यानंतर तूप टाकल्याच्यानंतर इतका स्वाद मस्त आला ना का खूप बस. मग काय, खाऊन बघितलं तर एकदम सही आणि खरंच छान झाली होती. मग काय, दुपारच्या वेळेस त्याचे पप्पा बाहेरून बाहेर गेले होते, ते बाहेरून आले. त्याचे पप्पा बाहेर गेले होते, बाहेरून आले होते. तर भय बघा बारासा ते झुमर आम्ही खूपदा दुकानामध्ये बघितलं पण आम्हाला भेटतच नव्हतं, मिळतच नव्हतं. आम्ही खूपदा मी ट्राय केलं, मी बाहेर गेली तेव्हा तेव्हा एखाद्या दुकानामध्ये जाऊन बघायची, तेव्हा तेव्हा पण ते मिळतच नव्हतं. तर याच्या पप्पांनी एकदा सेलमध्ये गेले हिंगणघाटच्या आणि त्यांनी घेऊन आले बाळाला. हे पाहिजे होतं कारण की हे बघत राहिलं तर तो शांत राहतो आणि त्याच्याकडेच बघत राहतो. एकदा का रडत राहिला किंवा पाळण्यात खेळत राहिला तर हा असं बघतही राहिला तरी आपले कामं होऊन जाते. आणि छान असं झुमर आहे, मला पण खूप आवडलं. शंभर रुपयाचं का होईना पण तो बाळ बघा कसं छान असं बघत आहे, त्याला काहीतरी नवीन वाटत आहे. चला मग, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.